नमस्कार, माझे नाव Pradnya Tribhuvan. मी इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी. विषय मांडत आहे भारताची विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. चंदनाचा सुगंध लपून राहत नाही, सूर्याला मी आलो होता हे सांगायची गरज नाही. आकाशात ढग जमा झाल्यावर उन्हाला आपल्याला श्रमविता येत नाही. अगदी त्याचप्रमाणे एखाद्या माणसाचा गुण असतो की तो सांगावा लागत नाही, त्याचा सुगंध तेवढा पसरतो की समाजाला सुद्धा त्याची दखल घ्यावीच लागते. आणि असेच व्यक्तिमत्व म्हणजे शून्याचा शोध लावणारे आर्यभट्ट, अणुशास्त्रज्ञ डॉक्टर होमी भाभा, भौतिकशास्त्रज्ञ doctor C V Raman, A P J Abdul Kalam, अंतराळवीर कल्पना चावला या सर्वांना वंदन करून मी माझ्या वक्तृत्वास सुरुवात करते. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी प्रख्यात भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर सी व्ही रामन यांनी रमन प्रवाह हा महत्त्वाचा शोध लावला. त्यांच्या या महान कार्यामुळे खऱ्या अर्थाने भारताच्या वैज्ञानिक प्रगतीला चालना मिळाली. त्यांच्या स्मरणार्थ आजचा हा दिवस अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. विज्ञान विज्ञान या शब्दाचीच फोड अशी आहे, व्ही प्लस ज्ञान म्हणजे विशेष असे ज्ञान. ज्या ज्ञानामध्ये अंधश्रद्धा नसते पण श्रद्धा असते, असं ज्ञान म्हणजे विज्ञान. मग बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मानव आणि विज्ञानाचा काय संबंध बरं? तर नेहमी लक्षात ठेवा, मानवाच्या जन्मापासून घेतलेला पहिला श्वास ऑक्सिजनचा असतो आणि त्याच्या मृत्यूनंतर शिल्लक राहिलेली राख ही कार्बनची असते. याचाच अर्थ मानवाच्या जन्मापासून तर त्याच्या अंतापर्यंत विज्ञान नेहमी त्याच्यासोबत असते. वैज्ञानिक कठोरता क्षमतेसाठी जागतिक स्तरावर ओळखला जाणारा भारत प्राचीन काळापासून विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये योगदान देत आहे. इंग्रज राजवटीच्या काळात इंग्रजांनी नीलच्या संशोधनाला व्यापारी फायद्यासाठी चालना दिली, पण त्याच वेळी भारतीयांनी योगदान करण्याची संधी नाकारली. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित विकास धोरण स्वीकारले. ते म्हणतात, राजकारण मला अर्थकारणाकडे घेऊन आले आणि तेथून विज्ञान आणि वैज्ञानिक मार्गाचा राष्ट्र उभारणीसाठी उपयोग करून मी इथपर्यंत पोहोचलो. विज्ञानच आपली गरिबी, अज्ञान, मागासलेपण नष्ट करू शकते हे त्यांनी ओळखले. अवकाश तंत्रज्ञान क्षेत्रात भारताने देशी बनावटीचे अग्निबाण आणि उपग्रहांची निर्मिती केली. भारताच्या आर्यभट्ट या पहिल्या उपग्रहानंतर अनेक उपग्रह अवकाशात सोडण्यात आले. चंद्र, मंगळ यांच्या कक्षेत अवकाशयान पाठवण्यात आले. उपग्रहांचा उपयोग संदेशवहन, हवामानाचा अंदाज, खनिज भूजलांचा शोध, पिकांचे नियंत्रण, संरक्षण यासाठी होत आहे. संरक्षण सामग्रीबरोबरच भारताने क्षेपणास्त्राची निर्मिती करून आपली संरक्षण व्यवस्था मजबूत केली आहे. गेल्या पंचाहत्तर वर्षात भारताने आरोग्य सेवेत लक्षणीय वाढ व सुधारणा केली असून औषध निर्मिती क्षेत्रात देखील आपला महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. भारत संगणक क्षेत्रात संगणक निर्मितीत नसला तरी संगणकावर आधारित सेवा उपलब्ध करून देण्यात भारताचा महत्त्वाचा वाटा आहे, कारण त्या साठी लागणारे कुशल मनुष्यबळ पुरवण्यात भारत अग्रेसर आहे. जैवतंत्रज्ञानाद्वारे संकरित बियाणांचे वापर करून हरित क्रांतीने भारत अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण आहे हे दाखवून दिले. अशा प्रकारे भारताची वाटचाल होत गेली. विसावे शतक हे क्रांतिकारी वैज्ञानिक विचारांचे मानले जाते, कारण या शतकात व्यावहारिक विज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले. क्ष किरण, हृदयरोपण, चंद्रावर पाऊल, मंगळावर पाऊल, रेडिओ, भ्रमणध्वनी, संगणक इत्यादी सर्वांचा अनुभव मानवाने जवळून घेतला. अशा प्रकारे भारताची वाटचाल ही प्रगतीच्या सूर्यकिरणाकडे होत गेली. स्वातंत्र्यापासूनच भारत प्रगतीच्या विकासाच्या वाटचालीवर चालत असला तरी गेल्या दहा वर्षात प्रत्येक क्षेत्रातील विज्ञान वेग वाढला आहे हे आपल्याला इतिहासावरून दिसते. चाकाचा शोध लागला, अग्नीचा शोध लागला, ध्वनीचा शोध लागला. अशा प्रकारे शोध लागत गेले आणि मानवी जीवन सुखकर होत गेले. शोध क्रमांक एक, जेम्स वॅट. जेम्स वॅट त्याच्या रूममध्ये अभ्यास करत होता. स्टोवर पातेले ठेवलं होतं, पातेल्यात पाणी होतं, पाण्यावर झाकण होतं. वाफेनं झाकण हादरलं. जेम्स वॅटच्या लक्षात आलं, त्या दिवशी वाफेचा शोध लागला. वाफ तर होतीच, पण वाफेच्या इंजिनचा शोध लागला, रेल्वेच्या इंजिनचा शोध लागला आणि मानवी जीवन सुखकर झालं. शोध क्रमांक दोन, जॉर्ज वॉशिंग्टन. जॉर्ज वॉशिंग्टन हा मुलगा जन्माला आला तर त्याच्या आईवडिलांनी त्याला फेकून दिलं होतं. एका दाम्पत्य जोडीला तो मिळाला आणि त्यांनी त्याचा सांभाळ केला आणि त्या जॉर्ज वॉशिंग्टननं शेंगदाण्याच्या संदर्भात तीनशे प्रकारचे उत्पादन तयार केले. आणि ज्या वेळेस हा जॉर्ज वॉशिंग्टन एक पॅन्ट एक कोटच्या सतराशे साठ छिद्रांसोबत एका युनिव्हर्सिटीमध्ये भाषण करायला गेला, तेव्हा तिथे असलेली तमाम जनता, मुलं, शिक्षक त्याला हसत होती. पण ज्या वेळेस त्याने बोलायला सुरुवात केली, भाषण द्यायला सुरुवात केली, त्यावेळेस त्याचे ते शोध ऐकून, बोलणं ऐकून प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आलं. असा तो जॉर्ज वॉशिंग्टन. अजून एक उदाहरण म्हणजे थॉमस एडिसन. थॉमस एडिसन हा लहान होता, शाळेत जाऊ लागला. त्याला कानाने ऐकण्याचा थोडासा प्रॉब्लेम होता. मॅडमनी त्याच्या आईला फोन करून म्हणाल्या, तुमच्या या मुलाला घेऊन जा, आमच्या शाळेत ठेवू नका. तेव्हा ती आई बोलता बोलता एक वाक्य बोलून गेली, मॅडम आज तुम्ही माझ्या मुलाला शाळेतून बाहेर काढता, पण उद्या हाच मुलगा या जगात प्रकाश पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच आईचं वाक्य खरं करत त्यांनी बल्बाचा शोध लागला आणि ज्या दिवशी बल्बाचा शोध लागला त्या दिवशी मानवी जीवन सुखकर होत गेलं. म्हणजे असे अनेक शोध लागत गेले, पण शोध केव्हा लागतात, केव्हा सापडतात, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीच्या मुळाशी जातो. भारताच्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीच्या वाटचालीत मानवाला जेव्हा जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये कुतूहल निर्माण झाले तेव्हा तेव्हा त्याला प्रश्न निर्माण झाले. जेव्हा जेव्हा त्याला प्रश्न निर्माण झाले तेव्हा तेव्हा त्याने उत्तरे शोधण्यास सुरुवात केली आणि जेव्हा जेव्हा त्याने उत्तरे शोधण्यास सुरुवात केली तेव्हा नवनवीन शोध लागत गेले. Learning leads creativity, creativity leads to thinking, thinking provides knowledge, knowledge makes you great. जेव्हा जेव्हा कुतूहल निर्माण होते तेव्हा तेव्हा प्रश्न निर्माण होतात, जेव्हा जेव्हा प्रश्न निर्माण होतात तेव्हा त्या उत्तरे शोधण्यास सुरुवात होती आणि जेव्हा जेव्हा उत्तरे शोधण्यास सुरुवात होती तेव्हा त्याला नवनवीन शोध लागत गेला. अशा प्रकारे विज्ञानाचा शोध लागत गेला.
आज जगात असे कुठलेही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये भारताने आपली कामगिरी बजावली नाही. कृषी क्षेत्रापासून तर विज्ञान संशोधनापर्यंत भारताने आपल्या बुद्धीच्या जोरावर आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. आज विज्ञानामुळे जग खूप जवळ आले आहे. मोबाईल, संगणक याच्या वापरामुळे संपूर्ण जग एकाच मंचावर आले असले तरी आज भारतात अशा समस्या आहेत की त्यामुळे लोकांना त्रास होत आहे. खूप समस्या आहेत. बेकारी, भिकारी, बेरोजगारी, भ्रष्टाचार, अंधश्रद्धा, हवामानातील समतोल. आज तर काही भागामध्ये वीज, पाणी, सरकारी आरोग्य, रस्ते, कुपोषण अशा समस्या आहेत. पर्यावरणावर घातलेला घाव पाहता पाहता निसर्गही आपल्याला एक दिवस त्याचे अस्तित्व दाखवू शकतो, हे मानवाने नेहमी लक्षात ठेवायला हवे. विज्ञानाच्या सोयी उपभोगताना जपून वापर करावा आणि पर्यावरणाचे भान ठेवावे, कारण विज्ञान शाप की वरदान हे आपल्याच हाती आहे. सुखामागे धावता धावता विवेक पडतो गहाण, सुखामागे धावता धावता विवेक पडतो गहाण, पाण्यात राहूनही भागत नाही माशाची तहान, माशाची तहान. विज्ञानाचा वापर करा, पण अतिवापर करून विज्ञानाच्या हातातील खेळणे होऊ नका. एकेकाळी गुहेत राहणाऱ्या मानवाने संरक्षणाचं साधन नसतानाही शोध घेऊन संशोधन करून उत्क्रांतीचे टप्पे गाठत या विश्वाचे रहस्य उलगडले. असा भारताचा विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील चढता आलेख अतिशय रंजक आहे. आज भारताने चंद्रावर यान पाठवलंय, मंगळावर यान पाठवलं. अशा प्रकारेच भारतातील सर्व समस्यांना नक्कीच आळा भारत घालू शकेल. शेवटी जातानाच इतकेच म्हणू इच्छिते, डोळे उघडून पहा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून पहा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का, याचे रहस्य उलगडण्याचे शिका, याचे रहस्य उलगडण्याचे शिका. धन्यवाद.